आज कर्जत या ठिकाणी भोसरी या ठिकाणी असणाऱ्या आमदार महेंद्र थोरवे यांच्या निवासस्थानीच्या शेजारी सभागृहामध्ये आज पक्षप्रवेश कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते.
उद्योगमंत्री तथा आपल्या रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत साहेब, आपले सर्वांचे लाडके खासदार त्या दृष्टिकोनामध्ये
यावेळी राष्ट्रवादी व उबाठा गटाला मोठा खालापूर तालुक्यामध्ये खिंडार पडलो.
या मतदारसंघामध्ये आम्हाला कठीण परिस्थितीमध्ये सेनेचे मुख्य नेते आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेबांची प्रेरणा आणि त्यांचं असलेलं काम या खात्यामध्ये तिचं वय 18 वर्ष पूर्ण होईपर्यंत याच्या माध्यमातून केल्याच्या नंतर या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर किंबहुना या मतदारसंघामध्ये महिलांच्या मध्ये
यामध्ये मोठ्या नेत्यांनी म्हणजे हनुमंत हनुमंत इंगळे तसेच विश्वनाथ पाटील, विचार पाटील व निखिल पाटील व अन्य मोठ्या कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश केले. यावेळी सर्व कार्यकर्त्यांना सन्मानाची वागणूक दिली जाईल असे प्रतिपादन बोलताना उदय सामंत यांनी कार्यकर्त्यांना केले व यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांचा विजय या समोरच दिसतोय.
यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी कृपया.
2024चे पुन्हा महेंद्र थोरवे आमदार विजय झाल्यासारखे दिसत आहेत असे बोलताना राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी म्हटले आहे.
यानंतर आजच्या या कार्यक्रमाची चर्चा
या कार्यक्रमाला अलिबागचे आमदार महेंद्र दलवी तसेच महाडचे आमदार भरत शेठ गोगावले यांची प्रमुख उपस्थिती लाभली व सर्वांना मार्गदर्शन केले.
थोडासा आवाज कमी. माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य अक्षय स्वरूप पिंगळे.
याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूज चॅनलचे प्रतिनिधी संतोष म्हात्रे यांनी.
त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, राकेश गोकुळ कर्मत पाटील. त्यानंतर भाऊ पवार पवार, नम्रता राकेश पाटील, लक्ष्मी हरिभाऊ पवार यांचा सदस्य बीड 35 वर्षे माळण ग्रामपंचायत ज्यांच्या ताब्यात आहे ते विश्वनाथ पाटील. कृपया ज्यांचा पक्षप्रवेश झालेला आहे त्यांनी कृपया व्यासपीठाच्या समोर येऊन आसनस्थ व्हायचं. ज्यांचा पक्षप्रवेश झालाय त्यांनी कृपया व्यासपीठाच्या समोर आसनस्थ व्हायचं. यानंतर हॅलो, आपण खुर्च्यांवर आसनस्थ सगळ्या.
या रायगड जिल्ह्यामध्ये 7 मतदारसंघ आहेत. या 7 मतदारसंघामध्ये जवळजवळ 18,000 शिवदूत तयार झालेले आहेत साहेब. आणि या 18,000 शिवदूतांमध्ये मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतोय की या 18,000 शिवदूतामध्ये 7 मतदारसंघामध्ये कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये 8,000 शिवदूतांची नेमणूक आम्ही या ठिकाणी केलेली आहे आणि हे सगळे व्हेरीफाय झालेले आहेत साहेब. या सगळ्यांची आपण जर माहिती घेतली तर आपण आपल्या लक्षात येईल की कौटल्य विकास, कौशल्य विकास असणारी आपली जी संघटना काम करत आहे, या संघटनेला सुद्धा माहिती आहे की सगळे शिवदूत बूथ प्रमुख आपण व्हेरीफाय करून घेतलेले आहेत आणि म्हणून मोठ्या प्रमाणात संघटन या मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून.
उभं राहिलेलं आहे. आणि म्हणून सर, आज या ठिकाणची परिस्थिती साहेब जर आपण पाहिली तर आपण पाहताय की सरकार आपलं आहे, महायुतीच्या सगळ्या घटक पक्षांना आपण निधी देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आज सरकार म्हणून शिंदे साहेब महायुतीच्या घटक पक्षाचे जे जे नेते येतील त्याला पाहिजे तसा निधी त्या ठिकाणी देत आहेत. परंतु मंत्री महोदय, या ठिकाणची रायगडची एकंदरीत परिस्थिती नाही, या मतदारसंघाची परिस्थिती आपण पाहिली, मग अलिबागचा मतदारसंघ घ्या, महाडचा घ्या, आज या ठिकाणी कर्जत मतदारसंघामध्ये सुद्धा ज्या पद्धतीने साहेब आम्हाला या ठिकाणी विरोधकांची बिलकुल भीती नाही. विरोधक ज्या पद्धतीने त्यांचं राजकारण करतील त्यांना सामोरे जाण्याची माझा शिवसैनिक सक्षमपणे त्या ठिकाणी उभा आहे. परंतु आपल्याच महायुतीतले घटक पक्ष आपल्या सरकारमधील निधी घेऊन, आपल्या सरकारमधील सगळी कामे या ठिकाणी करून पुन्हा एकदा आपल्याच बरोबर त्या ठिकाणी दगाबाजी करण्याचं काम हे संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये या कर्जत मतदारसंघामध्ये सुरू झालेलं आहे. परंतु मला साहेब आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगायचंय की ज्या शिवसेनेच्या 50 आमदारांनी जो क्रांतिकारी निर्णय आपण या ठिकाणी आम्ही एकत्रपणे येऊन 2.5 वर्षापूर्वी घेतला गेला, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हे सारे आमदार एकत्रपणे आले आणि राज्यामध्ये पुन्हा एकदा नैसर्गिकरित्या असणारी शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती आपण त्या ठिकाणी आणली आणि पुन्हा एकदा या युतीचं सरकार राज्यामध्ये उभं केलं. या सरकारमध्ये या 50 आमदारांनी दिलेलं, आपण साऱ्यांनी दिलेलं योगदान हे कोणालाही त्या ठिकाणी विसरता येणार नाही. परंतु आज महायुतीतल्या घटक पक्षांना ह्या क्रांतिकारी निर्णयाचा विसर पडलेला आहे आणि म्हणून ते त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने एवढा ऐतिहासिक निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतला गेलेला आहे. आपण सारेजण त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राची जनता साक्षीदार आहे, तरी सुद्धा घटक पक्षातील असणारे नेते त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे आमदार पाडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहेत. आणि ह्या संदर्भात मी वेळोवेळी आपल्या साऱ्यांची त्या ठिकाणी आपल्याला माहिती सुद्धा आपण या ठिकाणी दिलेली आहे. पण साहेब, काळजी करू नका, आमच्या बरोबर शिंदे साहेबांसारखं नेतृत्व ठामपणे उभं राहिलेले पालकमंत्री आमचे उदयजी सामंत असतील, आमचे खासदार असतील, हे सन्माननीय सारे माझे नेते ठामपणे आपल्या बरोबर उभे आहेत. त्यामुळे ज्या पद्धतीने आपल्या घटक पक्षातील जे नेते, जे पक्ष आपल्या घटक पक्षाचे असणारे सहकारी ज्या पद्धतीने आपल्यावर त्या ठिकाणी चाल करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्याला उत्तर देण्यासाठी माझे शिवसैनिक सक्षमपणे उभे आहेत. परंतु या ठिकाणी आम्ही घेतलेल्या ऐतिहासिक निर्णयाच्या बाबतीत आपण त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांशी सुद्धा चर्चा करावी की ज्या पद्धतीचं संघटन आणि ज्या पद्धतीचं काम आपण या संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये उभं केलेलं आहे आणि त्याच पद्धतीने विरोधक ज्या पद्धतीने या ठिकाणी आमच्यावर येत असताना आम्ही त्यांची त्या ठिकाणी पर्वा करत नाही. शिवसेना विरुद्ध शिवसेना या ठिकाणी लढाई होईल.
त्या निवडणुकीमध्ये जे काय निर्णय व्हायचे ते सगळ्या मतदारसंघाच्या जनतेला माहीत आहे. परंतु आपल्या घटक पक्षातील ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीचं काम हे संपूर्ण या मतदारसंघामध्ये सुरू आहे, या संदर्भात आपण वरिष्ठांकडे त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांकडे आपण या संदर्भात माहिती त्यांना त्या ठिकाणी देण्यात यावी. कारण ही जी संपूर्ण परिस्थिती आहे ना मतदारसंघामध्ये उभी केलेली आहे ती आपल्या साऱ्यांच्या निदर्शनात आली पाहिजे. खरं तर आज हे सगळे पक्षप्रवेश सोहळे या ठिकाणी होत असताना मोठं जनसमुदाय हनुमान शेठ पिंडे असतील, खालापूरचे माझे सगळे सहकारी ज्यांची नाव विश्वनाथ असतील, पाटील असतील, त्यानंतर HR Patil असतील, त्यानंतर आमचे जांभळे असतील, हे सगळे तोळाबळाचे सहकारी या ठिकाणी शिवसेनेमध्ये या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे शिवसेनेचं बळ हे दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. गणपतीनंतर सुद्धा शिवसेनेमध्ये मोठे पक्षप्रवेश या ठिकाणी होणार आहेत. मी ज्या सगळ्यांनी आज शिवसेनेमध्ये आपण साऱ्यांनी या ठिकाणी पक्षप्रवेश या ठिकाणी केलेला आहे, सर्वांचा या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि आगामी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत
या मतदारसंघाला झुकतं माप देण्याचं काम करतात. महेंद्र शेठ थोरवे यांच्या माध्यमातून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना अनेक जण सहकारी खरं तर मूळ बाळासाहेबांच्या विचारानं काम करत होते. विश्वनाथ पाटील कदाचित काँग्रेस आणि इतर पक्षामध्ये काम करत असेल, पण आमचे हनुमान शेठ असेल, HR असेल, शेखर असेल, हे सगळेजण मूळ बाळासाहेबांच्या विचारानं शिवसेना पक्षामध्ये काम करत होते. पुन्हा एकदा माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा ध्वज खांद्यावरती त्यांनी घेतलेला आहे. मला खात्री आहे 100% की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महेंद्र शेठ थोरवे यांना विजयी करण्यामध्ये तुम्ही सगळ्यांचा हातभार लागेल आणि चांगल्या मताधिक्यानं कर्जत खालापूर या मतदारसंघातून महेंद्र शेठ थोरवे विजयी होतील इतका आत्मविश्वास मला मिळाला. कारण या गेल्या 4-4.5 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये प्रचंड मेहनत घेऊन या मतदारसंघामध्ये गेल्या अनेक वर्षाचा बॅकलॉग भरून काढण्याचं काम, चांगल्या पद्धतीने काम करण्याचं काम, अनेक योजना या मतदारसंघामध्ये आणण्याचं काम महेंद्र शेठने केलेलं आहे. आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून हजारोच्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. 4:30चा कार्यक्रम असताना जवळपास 7:30 वाजले आणि इतका वेळ होऊन देखील आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. तुम्हाला सगळ्यांना मनस्वी धन्यवाद देतो. झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मला देखील या मतदारसंघातून भरघोस मतांनी आपण विजयी केलं, त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनस्वी आभार व्यक्त करून माझं मनोगत थांबवतो. जय हिंद.
एकनाथ शिंदे साहेब पुढे घेऊन जात आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमधली जी दुर्घटना घडली मालवणला, त्याच्या बाबतीमध्ये राजकारण करण्यापेक्षा त्या आजूबाजूच्या परिसराच्या सुशोभीकरणाचं काम हे उबाठाच्याच पदाधिकाऱ्याकडे होतं, हे लपवण्यासाठी ही सगळी आंदोलनं सुरू आहेत. माझी तर विनंती आहे पूर्व विभागाला की या आजूबाजूच्या परिसराच्या कामामुळेच तर हा पुतळा किंवा पुतळ्याची दुर्घटना घडली नाही ना, हे देखील तपास करणं गरजेचं आहे. कारण स्वतःहून उबाठाच्या पदाधिकाऱ्यांनी सुशोभीकरण करणारे, म्हणजे त्या पुतळ्याच्या आजूबाजूचं सुशोभीकरण करणारे हे उबाठाचेच पदाधिकारी होते, काल त्यांनी जाहीर केलेलं आहे. त्याच्यामुळं फाउंडेशन मारताना असेल किंवा ते सुशोभीकरण करताना असेल, जर चबुतरा डळमळीत झाला असेल किंवा पुतळ्याचा काही भाग हलला असेल तर त्याची देखील चौकशी करणं गरजेचं आहे. आणि म्हणून ज्या उबाठाच्या कार्यकर्त्यांनी त्या पुतळ्याच्या सौंदर्यीकरणाचं काम घेतलं होतं त्यांच्या देखील कामाचा तपास झाला पाहिजे. आणि निलेश राणे जे भाजपाचे नेते आहेत त्यांनी देखील काही शंका व्यक्त केलेल्या आहेत, त्याचा देखील तपास झाला पाहिजे.
माझे मित्र महेंद्र शेठ दलवी, व्यासपीठावर बसलेले या कर्जत खालापूरचे लाडके आमदार महेंद्र शेठ थोरवे, या व्यासपीठावर बसलेल्या महिला आघाडीच्या नेत्या कामलीताई, या तालुक्याचे दोन्ही तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख यांना माझा सर्वांना जय महाराष्ट्र. मी जास्त बोलणार नाही कारण माझं ऑपरेशन झालेलं आहे, त्यामुळे डॉक्टरनी मला मनाई केली, कारण पारा चढला का पारा सरत जातो, त्यामुळं आणि आपाही सांगितलं 2 मिनिटं रोका. आपा मला अभिमान आहे, मी परत या पक्षात आलो. 25 वर्ष शिवसेनेची जबाबदारी स्वीकारली होती, चांगलं काम केलं. मागच्या 5 वर्षामध्ये थोडीशी भांड्याला भांडा लागतं, तर ते भांडी दुसऱ्याने आपटली, पण ते आमच्या दोघांच्यात ते भांडण झालं. वाद आमचा काहीच नव्हता, पण ज्याला ते वाद घालायचं होतं तो घालून मोकळा झाला. मी नाव घेईन त्याचा स्पष्ट, जो नाचा आहे, ज्यांनी आयुष्यात कधी राजकारण केलं नाही, आदेश बांदेकरने आमच्यात भांडणं लावली, दोघांना चढून दिले, पण त्याच्यात वाईट कोणाचं झालं त्याचंच झालं, आमचं काही नाही झालं. दोघंही तिथे जाऊ. मी 2009ला साहेब विधानसभा लढलोय, नाहीतर महेंद्र शेठ पण आमदार नसते ना मीही कधी लढलो नसतो. परिस्थिती अशी होती, 3 वेळा साटम साहेबांना आम्ही निवडून दिले, चौथ्यांदा परत राहिले, पाचव्यांदा परत मलाच पाहिजे. साहेब, आम्हाला या कर्जत खालापूरची जनता भोली आहे, ज्याच्यावर भरोसा टाकतो आम्ही टाकतो, पण जर आमच्या वाटेत जर जास्त आडवा यायला लागला तर त्याला आम्ही कापायला पण कमी पडत नाही. परिस्थिती तशी आहे. मी त्यांना हजार वेळा सांगितलं की साहेब आता आमच्याकडं तुम्ही ठीक आहे, पहिले हुशार नेते होतात, आता आमच्याकडे तरुण पोरं तयार झाली तर कोणाला तरी एक चान्स द्या. तर त्यांनी ते नाकारलं आणि उलट आम्हाला बोलतात की तुम्ही तिकीट तर सोडा, याच्या पुढे माझ्या मुलीची भांडी घासायला लागतील. हे शब्द ऐकल्यानंतर मी ऐकणारा शिवसैनिक नाही, मी बाळासाहेबांचा कडवा शिवसैनिक आहे. मी त्यांना तिथंच चॅलेंज केली, ज्या दिवशी तुला रत्नागिरीला पाठवीन त्या दिवशी बापाचं नाव सांगेन. मी तसं केलं, त्याच्यापेक्षा मी 500 मतं जास्त घेतली साहेब आणि त्याला रत्नागिरीला पाठवलं. म्हणून आज महेंद्र शेठ आमदार झाले, कारण तिकीट मिळालंच नसतं कोणाला, आणि ज्याच्या नशिबात असतं त्यालाच ते मिळतं, आणि ज्याच्या नशिबात तोच आमदार होऊ शकतो. मी 2 वेळा विधानसभा लढवली, मध्यंतरी ज्यांनी गद्दारी केली, मी चौथाला मला तिकीट दिलं, महेंद्र शेठ गप्प होते, हो बोलले, भाई गायकर साक्षी आहेत, पण तिथे 2 नालायक निघाले, त्याचं नाव घेत नाही मी, पण एकाचं नक्की घेईन, साटम साहेब आणि दुसरे शेका पक्षाचे 2 कार्यकर्ते, ते सगळे महेंद्र शेठकडे आले आणि त्यांना चढवलं. काय असतं, तोटा दोघांचाही झाला, तिसऱ्याचा फायदा झाला. लोकांना चढवलं, पण शेवटी लास्टला परमेश्वर लांब नाही, त्यांची पद्धत ते भोगतात. आज ते कुठे ना आम्ही कुठे हो. जरी मी 2 वेळा विधानसभा लढलो तरी मी तसाच ताट उभा आहे. मी वाकलो नाही, कोणाला वाकणार नाही. मी निष्ठेने काम करतो, ज्या ठिकाणी जाईन तिथे निष्ठेने काम करेन. 5 वर्ष राष्ट्रवादी बरोबर होतो, आमच्या दोघांचं काही नाही, 5 वर्ष एकमेकांबरोबर होतो, पण आम्ही कधी एकामेकाला शिवगाळ केली, काय केली, जी कामं असतात त्यांनी कामं केली, चांगली कामं केली, त्याच्याबद्दल चांगलं बोलायला पाहिजे. आज सुद्धा तरुण नेतृत्व हे काम करत असेल, एवढी कधी आमच्या मतदारसंघात साहेब कामं झाली नव्हती, चांगली कामं झालेली आहेत, तरुण पोरं काम करतोय, त्याला आपण सपोर्ट दिला पाहिजे, म्हणून मी पक्षात परत प्रवेश केला. अख्खी फॅमिली माझ्या कर्जत खालापूरमधून आज कमीत कमी साहेब 3000 लोक आली. ये तो ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे, आता काहीच नाही. माझे 2 सहकारी, एकाची मिसेस जास्त आजारी आहे, तो बँगलोरला घेऊन गेला आहे, उल्हास घोडके, तोही गणपतीनंतर प्रवेश करणार आहे. आणि अमोल बांदल ते पण कुठेतरी बाहेर आहेत दौऱ्यानिमित्त, त्यामुळं तेही प्रवेश करणार आहेत. त्याच्याबरोबर अजून काही नेते आपल्याकडे येणार आहेत, राष्ट्रवादी असतील, BJPचे असतील, सगळ्यांना घ्यायचा आम्ही प्रयत्न करू. आमची एकच इच्छा आहे महेंद्र शेठ, तुम्हाला माझी नम्रतेची विनंती, यापुढे जसं आता 5 वर्षात तुम्ही कामं केली तशीच जनतेची कामं करत राहा, आमचा आशीर्वाद आहे. कधी कोणाला विसरू नका. विसरल्यानंतर साटमची परिस्थिती तशी व्हायला नको आपली, हा माझा सल्ला आहे साहेब. दुसरी गोष्ट, आमची एक तुम्हाला विनंती, उद्योगमंत्री आहात आपण, मी युनियनचा नेता आहे, मी.